नमस्कार, मी किशोर तिवारी आपल्या 7AM YouTube चॅनलमधून बोलत आहे. आज पांढरकवडा नगर परिषदेची निवडणूक होत असल्यामुळे पांढरकवड्याच्या समस्येवर मी प्रकाश टाकणार आहे. नेते खूप आहे, मंत्री झाले, सगळे झाले. आता तुमच्या इथे उपमुख्यमंत्री येऊन गेले, उद्याला मुख्यमंत्री येणार. मात्र पांढरकवड्याच्या मूळ समस्या ज्या आहेत त्याच्यावर कोणी लक्षच देत नाही आणि म्हणूनच आम्हाला रिंगणात उतरावं लागलं. आता मी पांढरकवड्याची अशी समस्या सांगणार आहे की तुम्हाला वाटणार हे काय बोलताय. आज पांढरकवड्यामध्ये जेवढे राहणारे लोक आहेत, जे मागच्या 1918 पासून ज्यांचे घरं आहेत, कारण 1918मध्ये ही वस्ती चे अधिकृत प्लॉट करून दिले होते. मेन लाईन आली होती, मग बाजूचे दोन रस्ते आले होते, म्हणजे एक मस्जिद लाईन आणि तो आपला दवाखाना होता तिथे ती लाईन, लोहार लाईन म्हणतो आपण ती लाईन, आणि मग ओम टाकीच्या मधून लाईन. तर या सगळ्या वस्ती तशी होती. मग जिनिंग प्रेसिंग आले, मग सरकारनं जिनिंग प्रेसिंगच्या मजुराला राहण्यासाठी जागा दिली. त्याच्यात माझ्या घरासमोरील सगळा भाग आहे व आंबेडकर नगर, आपला आंबेडकर वार्ड आहे. या शास्त्री नगर म्हणून आहे, त्याच्यातली चाळ आहेत अनेक, ती सरकारनं दिलेली आहे. मेन लाईनमधलेही घरं सरकारची आहे, त्यांची लीज सुरू आहे आणि जी लीज संपत आहे ते सरकार विकून टाकत आहे. जेवढे इथं मालकी धारक आहे ते भूबागडदार ब चे आहे, अ चे नाही. 100 वर्षापासून राहत असल्यामुळे आत्ताही त्यांना दंड भरावा लागतो, सरकारचं अ करून घ्यावं लागतं आणि 5 ते 10 लाख रुपये खर्च येतो. आखाडा वार्ड नंतर 1938मध्ये आला. 1932मध्ये पूर आला आणि पुरामध्ये हे पुनर्वसन आहे.
पूर्ण आखाडा वार्ड, त्याच्यात त्यावेळचे मोठे इजारदार होते त्यांना मोठे प्लॉट मिळाले, गरीब होते त्यांना छोटे प्लॉट मिळाले. मात्र सगळ्यांना प्लॉट दिले आणि महापुरानंतर महापुराचं पुनर्वसन सुद्धा आखाड्यावर वर झालं. हे सगळे लीज होणार आहे. आता परिवार मोठे झाले, परिवारात जर हक्क सोडायचा असेल कोणाला तरी सरकारला 5 ते 10 लाख रुपये देतात. आणि हे सगळं ब वर्गात आलेले लोक आहे, त्यांना माहीतच नाही आहे. 50 वर्षापूर्वी तर खरेदी व्हायच्या, SDOची परमिशन, कलेक्टरची परमिशन, आयुक्ताची परमिशन, आणि आयुक्तानं कलेक्टरला दिली असेल तर कलेक्टरची परमिशन, असा सगळा त्रास लोकांना सहन करावा लागतो. आता हे लोक झाले ज्यांचे मोठे मोठे बंगले आहेत त्यांचा विषय आहे, ज्यांचे राहते घर आहे त्यांचा विषय आहे. पण वस्ती वाढली, राम मंदिराच्या मागे लोक राहायला आले. माझ्या घराच्या समोर हगनगोदरी होती, त्याच्यामध्ये लोकांनी वस्तीच करून घेतली, स्मशानभूमीच्या समोर केली. आंबेडकर वार्डाचा जो मजुरांसाठी जीनमध्ये काम करणाऱ्यांसाठी लीज दिली होती ती लीज आज दुसऱ्याच्याच नावानं करून टाकली आहे नगरपालिकेनं. आणि तिथले जे लोक 50-60 वर्षापासून राहतात त्यांच्या नावानं प्लॉटच नाही आहे. आता प्लॉट त्यांची मालकी करून देणे. नागपूरमध्ये असं नाही आहे. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसनी गुंठेवारीचा कायदा काढून सगळंच माफ करून टाकलं. त्यांनी पट्टे वाटणं सुरू करून दिलं आहे. काल एकनाथ शिंदे आले, मला वाटलं ते घोषणा करतील की मी सगळ्या लोकांना पट्टे देणार म्हणजे देणार 100 दिवसात. काहीच बोलले नाही. 7.5 वर्ष त्यांची सत्ता होती. ज्यांची सत्ता होती त्यांनी काय केलं, ज्या मोकळ्या जमिनी होत्या त्या विकत घेऊन घेतल्या आणि त्याचे प्लॉट पाडले.
काही लोकांच्या तर जमिनी हडपल्या. आज जे भाजपचे नेते आहे व शिंदे सेनेचे नेते आहे, त्यांनी जमिनीचे भाव एवढे वाढवून दिले आहे का खेड्यातून कोणी येऊन प्लॉट घेण्याची हिंमत करत नाही आहे. आणि जे प्लॉट आहे त्याला डेव्हलप न करता विकून टाकलाय. त्यांना रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे, दिवाबत्ती पाहिजे, कोण करणार? म्हणजे लेआउटवाल्यांच्या समस्या वेगळ्या, गावात राहतात त्यांचे पट्टे नसल्यामुळं त्यांच्या समस्या वेगळ्या. मग पट्टा जर दिला तर त्याला घरकुल मिळते ना सरकारकडून. हे माझ्यापाशी यादी आहे, 1560 लोकांची यादी आहे की त्यांना घरकुल दिलं नाही या लोकांनी, पट्टे करून दिले नाही, प्रस्ताव पाठवले, स्वतःचं नावाचा प्रस्ताव पाठवला की मी करत आहे. मी पुण्यात गेलो, अधिकाऱ्यांना भेटलो, यांच्याशी होत नाही, यांच्यामध्ये कुवत नाही आहे. 6 कोटीची नळ योजना, पाणी आलं नाही. 60 कोटीची योजना तर ग्रॅव्हिटी खाली पाहिजे तर वर आहे. जुन्या पाईपलाईनवरच टाकणी, नवीन पाईपलाईन टाकणं सुरू आहे. रस्ते बघा कसे करून टाकले. लोक म्हणतात काम झालं तर 20 वर्षापूर्वी अनिल तिवारीनं काम केलं. तुम्ही बोलता बरोबर, हे लोक म्हणतात कितने भी बोलने दो, जाएंगे कहाँ, आखिरी दिन हमारे पास ही आएंगे. आणि तुमच्यावर उपकार करत नाही आहे. 1 कोटी लावत असतील तर 100 कोटी रुपये कमवत आहे. आणि 100 कोटी जर तुमच्या गावात लागले तर सगळ्या समस्या सुटून जातील. या 100 कोटीत तर गरिबाचे घरं झाले असते. लोकांच्या आरोग्याचा, शिक्षणाचा, घराचा प्रश्न महत्वाचा आहे. बेरोजगारीचा प्रश्न महत्वाचा आहे. दोन वेळचा जेवणाचा प्रश्न महत्वाचा आहे. पण हे लोक काय करतात? तुझा धर्म हा आहे, माझा धर्म हा आहे, या धर्माचे लोक असे, या धर्माचे लोक असे. अरे, मनुष्याचा धर्म कोणता आहे? शील, चारित्र्य, दया, करुणा, प्रेम हा धर्म आहे. हा धर्म सोडून दिला.
त्या दिवशी तर मी हे राजकीय पक्षाची निवडणुकीची वरात पाहिली, तर त्या वरातीत म्हणत होते, "राम को लाएंगे आणि घर घर में दारू पिलाएंगे." आज या पूर्ण परिसरात भाजपनं जो उमेदवार दिला आहे, प्रत्येक खेड्यात तो अवैध दारू विकतो खोक्याना. आज पांढरकवड्यात सगळे बार रेस्टॉरंट जास्तीत जास्त त्याचेच आहे. हे पिढी गारद करणारे लोक राजकारणात येऊन तुमचा संसार उद्ध्वस्त करायला लागले आहे. हे लोक मतं मागायला येत आहे. तुम्ही यांना विचारा की आमचे मूळ प्रश्न आणि त्याचं समाधान काय आहे. तुमच्यानं होत नसन तर हे धर्माचा बाजार मांडू नका. प्रभू रामचंद्राचे गुण ऐका, चारित्र्य ठेवा. लोकांचे घर बर्बाद होतील असा धंदा करू नका, भ्रष्टाचार करू नका. याला रामराज्य म्हणतात. जे माणसानं जीवनात कधी इमानदारीची पैशाची पोळी खाल्ली नाही, ज्यानं एक पैशाचं मीठ बिगर दारू विकून घेतलं नाही, जे लोक म्हणतात "गोली मारो सालो को", हे असा विष पेरणारे लोक कोण? अरे, पांढरकवड्यात आले कुठून? माझा पांढरकवड्यानं गावंडे साहेब, गाडगे मोठे डॉक्टर, जयवंतराव घावडे, नारायणराव बोरले, दादाराव रोडे, भाऊसाहेब मरापे, संतोष बोरले, अनिल तिवारी, शंकरराव बडे यांच्यासारखे लोक निवडून दिले. आता तुम्हाला हे 5-6 वर्षापासून काय लागलाय का सट्टेवाल्याला तुम्ही मतदान करता आणि तो दानशूर झाला म्हणतात. तो कसला दानशूर आहे? तुमचेच पैसे चोराचे आणि त्याच्यातले 100 चोराचे आणि 1 रुपया द्यायचा. भैयाने दिए.
हे चोर बघा, उपमुख्यमंत्र्याच्या बाजूले उभे राहतात. डॉन. पांढरकवड्यात ड्रग आलाय. ड्रग आलं तर समजून घ्यायचं, गुन्हेगारी येणार आहे. तुमची नवीन पिढी बर्बाद करतील हे लोक. सट्टा चालू राहील, दारू प्रत्येक घरापर्यंत पोहोचील. या लोकाले रिपेअरिंग करण्यासाठी देवानं मल धाडला आहे. आपण सर्व मल मदत करा.